आज खऱ्या अर्थाने शिवजन्मभूमीला सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, त्यातल्या त्यात नारायणगाव परिसराला, कारण आपल्या दोन्ही कन्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नावलौकिक वाढवायचं काम निश्चित स्वरूपात केलंय. आणि मला निश्चित स्वरूपात आनंद आहे की आमचा सहकारी मित्र दोन्ही संतोष हे दोन्ही पुढं मागं शाळेमध्ये असताना अत्यंत, हेमंत भाऊंनी सांगितलं की अत्यंत कष्टमय जीवन जगत असताना सुद्धा शिक्षणाची कास सोडलं नाही. आणि मला वाटतं आज खरोखर सिद्ध झालं की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्या माध्यमातून आपल्या ह्या कष्टकरी समाजामधल्या मुलींचं आज सगळं महाराष्ट्रभर डंका गाजतोय. मनापासूनचं ह्या दोन्ही कन्यांना अभिनंदन आहे. कारण अशाच पद्धतीचं सत्कार समारंभ आयोजित, मला जेव्हा आशिष सरांचा फोन आला की भाऊ आपली पुतणी आज महाराष्ट्रामध्ये चौथी आलेली आहे, खूप फार आनंद आणि अभिमानाचा क्षण होता. मी म्हटलं आपण हे सगळं आपली जी वैभव आहे, ग्राम वैभव आपलं गावाचं, तिथं आपण त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करू. हा छोटेखानी जरी सत्कार समारंभ असला तरी जो शिवजयंती उत्सव आपला आहे त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या दोनही कन्यांना शिवजयंती उत्सवाचा मी मनापासूनच त्यांना बोलवणं देतोय की आमंत्रण देतोय की या दो उत्सवाला आपण सगळ्यांनी येऊन या उत्सवाचा सुद्धा सन्मान वाढवावा. कारण या दोन्ही मुलींनी आपल्यासाठी निश्चित स्वरूपात अभिमानाचा क्षण आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये आणलाय. आणि मला ह्यामध्ये एवढंच अपेक्षित आहे की सत्कार समारंभ यासाठी केले पाहिजे की यांच्यापासून अनेक लोकांनी, अनेक मुलांनी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि खरोखर संतोष भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर टाकी मारणारा माणूस, त्याची मुलगी आज एवढ्या फवारणी करणारा, याची मुलगी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जाते. किंवा संतोषच्या बाबतीत सुद्धा वेगळं काही नाही, आम्ही सगळ्यांनी स्वतःचं आयुष्य समोर बघितलं या सगळ्या मुलांची धडपड आणि त्यावेळची परिस्थिती सुद्धा. आज त्या माध्यमातून जी उंची यांनी मिळवली, मनापासूनच त्या दोघांनाही दोघींनाही मी अभिनंदन करतो. समस्त नारायणगावकर असतात किंवा समस्त आज येडगावची सुद्धा सगळी मान्यवर इथं मंडळी उपस्थित आहे त्यांच्याही वतीने, त्याचबरोबर नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटाच्या वतीने असेल किंवा शनु शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने या दोनही कन्यांचं मनापासूनचं मी अभिनंदन करतो. आणि मला वाटतं एक वाक्य याला समर्पक आहे, अश्रूंची झाली फुले आणि कष्टांचे झाले मोती. मला वाटतं हे अत्यंत समर्पक वाक्य या गोष्टीसाठी असलं पाहिजे. मी मनापासूनच दिव्या संतोष भोर आणि रचना संतोष कोल्हे दोघंही संतोष आहेत आणि दोघंही वर्गमित्र म्हणायला हरकत नाही, पुढं मागे एखाद्या पुढं मागे असतील. या दोघांनाही मनापासूनच अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा जे संस्कार केले, जी शिक्षणाची त्यांना मुलांना आवड होती ती जोपासायचं काम केलं, मी मनापासून त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा या दोनही मुलींना मी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर खरं तर आज बनकरताई इथं उपस्थित आहेत विश्व, त्यांचं सुद्धा पंचायत समितीला भरघोस मताने निवड झाली, त्यांचं सुद्धा मी मनापासूनचं अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.